प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण विदर्भ स्पेशल, विदर्भातील स्पेशल सांबारवडी ही रेसिपी बघणार आहोत. विदर्भामध्ये कोथिंबीरला सांबार असे म्हणतात. खायला खूप टेस्टी लागते ही सांबारवडी आणि आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आमच्याकडे अशाच पद्धतीने सांबारवडी बनवल्या जाते, तर त्याच पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ आहे एक कप. त्यानंतर अर्धा कप मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे मैदा आणि बेसन समप्रमाणातही घेऊ शकता किंवा मैदा एक कप घेऊ शकता आणि अर्धा कप बेसनही घेऊ शकता. जर तुम्हाला पारी समोस्यासारखी आणि कचोरीसारखी हवी असेल तर तुम्ही मैद्याचं प्रमाण जास्ती घेऊ शकता, कारण पारंपरिकरित्या सांबारवडीमध्ये बेसनाचंच प्रमाण जास्त असते. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर अर्धा चमच तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा आहे. थोडा क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा छान फ्लेवर येतो. त्यानंतर यामध्ये गरम तेलाचं मोहन घालत आहे. बऱ्याचदा या ठिकाणी डालडा घातला जातो, पण इथे मी तेल वापरत आहे. हे छान चमच्याने मिक्स करून घेऊया. गरम आहे म्हणून चमच्याचा वापर करत आहे. एकदा थोडं थंड झालं की आपल्या हाताने छान मळून घ्यायचं आहे. कोरडंच आधी मळायचं आहे, जेणेकरून तेल जे आहे ते आपल्या बेसनाला छान लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याची मूठ पाडली तर छान अशी मूठ पडत आहे. तर हे आपलं तेल छान बेसनाला लागलेलं आहे. तर आता आपण याचा गोळा करायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी अगदी थोडं थोडं पाणी घालणार, घट्टसर गोळा मळून घेणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळायला सुरुवात करायची. घट्टसर गोळा आपला मळून घ्यायचा आहे, सैलसर बिलकुलच करायचा नाही. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा टाईट गोळा तयार झालेला आहे. आता या गोळ्याला आपण थोडं तेल लावून बाजूला ठेवूया. तर दुसरीकडे आपण सारण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी मोठी जुडी कोथिंबीर सांबाराची घेतलेली आहे. सांबार स्वच्छ धुवून मी फॅनखाली वाळवून घेतलेला आहे. तीन ते चार तास पूर्णपणे त्याचं पाणी गेलेलं आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी एका कढईमध्ये अगदी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहे. तेल आपल्याला अगदी थोडंच घ्यायचं आहे, तेलकट आपल्याला नाही करायचं आहे.
एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, थोडं परतून घेत आहे. त्यानंतर अर्धा चमचा लसूण पेस्ट घातली आहे. हे सर्व एकदा परतून घेऊया. त्यानंतर इथे मी पाव चमचा सोप घालत आहे, बडीशेप. त्यानंतर चिमूटभर हिंग घालूया. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे खाकस खसखस घेतलेली आहे. एकदा छान परतून घेऊया. मंद गॅसवरच हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. तुम्ही सुकं किसलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता. एकदा हे छान परतून घेऊया. दोन ते तीन मिनिट खोबरं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर इथे मी एक चमचा धनेपूड घातलेली आहे. एक छोटा चमचा जिरेपूड घालू. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी तिखट घालत आहे. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच हळद घातली आहे. अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. एकदा छान मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव कप भाजलेल्या दाण्याचा कूट घेतलेला आहे. भाजलेल्या दाण्याचा कूट आहे, तीन चमचे घेतला आहे. छान परतून घेऊ. त्यानंतर इथे मी हिरवे मटर घातलेले आहे, पाव वाटी आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये मटर हे सहज मिळतात. त्यानंतर दोन चम्मच इथे मी चारोळी घातलेली आहे. जेव्हा आपण सांबारवडी खातो तेव्हा छान लागते, तर नक्की ट्राय करून बघा. दोन मिनिट छान परतून घेऊ. गॅस मंदच ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घेऊया. यात थोडासाही पाण्याचा अंश नाही आहे, लक्षात ठेवा, थोडंसंही पाणी नसलं पाहिजे. तर गॅस अगदी मंदच आहे. सांबार कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीर छान नरम पडलेली आहे आणि त्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त शिजवायचं नाही आहे. हे आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण सांबारवड्या बनवायला सुरुवात करूया. तर आपण जो गोळा मळून घेतलेला होता त्याला पुन्हा मळून घेऊया. तुम्ही बघू शकता हाताला बिलकुल चिपकत नाही आहे. तर याचेच मी छोटे छोटे सहा गोळे तयार करून घेतलेले आहे. आता एक एक करून सांबारवडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पीठ किंवा तेल न लावताच ही पारी लाटून घेणार आहे. याला पीठ नाही लावायचं आहे. पीठ लावल्यामुळे तेल खराब होतं आणि तेल लावायचीही गरज नाही, कारण जो आपण गोळा मळलेला होता ऑलरेडी त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामुळे इथे तेल लावायची गरज नाही आहे. तर ओल शेपमध्ये म्हणजे अंडाकृती आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे.
फार अशी जाड नाही ठेवायची आणि पातळ नाही करायची. जनरली आपण जी पोळी लाटतो तशीच थिकनेस आपल्याला ठेवायची आहे. तर आपल्याला अंडाकृती ओव्हल शेपमध्ये ही पारी लाटून घ्यायची आहे. आता मी यावर डायरेक्टच आपलं सारण घालणार आहे. बरेच जण तेल लावतात, त्यानंतर काळा मसाल्याचं पाणी लावतात किंवा मग चिंच गुळाची चटणी लावतात. इथे मी काहीच लावत नाही आहे, कारण अशीच छान लागते. आणि काळ्या मसाल्याचं पाणी वगैरे लावल्याने जी सांबारवडी आहे ती लगेच नरम पडते, त्यामुळे ती लावायची गरज नाही आहे. पण तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही लावू शकता. मी कधीही काळा मसाला लावलेल्या पाण्याची सांबारवडी खाल्ली नाही आहे आणि मला याच पद्धतीने आवडते, त्यामुळे मी तुम्हाला अशीच दाखवणार आहे. फोल्ड करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला असं फोल्ड करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. एकदम हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा तेलात सोडू तेव्हा ती सुटली नाही पाहिजे. तर या प्रकारे आपण सांबारवडी तयार करून घेतलेली आहे. खूप छान झालेली आहे. तर आता दुसऱ्या प्रकारे कशी बनवायची ते सुद्धा दाखवत आहे. तर बऱ्याचशा भागांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, बसस्टँडजवळ जे छोटे छोटे हॉटेल असतात तर तिथे गोल या प्रकाराची सांबारवडी मिळते. तर ती या प्रकारे केल्या जाते. याला पाणी लावून गोल आकार द्यायचा आहे, असा गोल करायचा आहे आणि त्याच्या सर्व कडा व्यवस्थित बंद करायच्या आहे. तर ही हॉटेलमध्ये मिळतात. तर जी हॉटेलमध्ये मिळतात त्यामध्ये मैदाच प्रमाण जास्ती असते, त्यामुळे त्याचं जे कोटिंग असतं ते समोस्यासारखं असतं. पण इथे आपण बेसन वापरलं आहे, तर याला एकदा असं छान रोल करून घेऊया. लक्षात ठेवायचं, दोन्ही साईड छान बंद करायचे आहे, जेणेकरून त्या तेलामध्ये सुटल्या नाही पाहिजे, नाहीतर मसाला आपला सर्व तेलामध्ये सांडणार आणि तेल खराब होईल. तुम्ही या पद्धतीनेही करू शकता, पण पहिली जी पद्धत मी दाखवली आहे ती सोपी पद्धत आहे. तर अशाच प्रकारे सर्व सांबारवड्या मी तयार करून घेतल्या आहे. आता एक एक करून आपण तळून काढू. तर इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. तेल आधी छान गरम करून घ्यायचं, नंतर मग गॅसला लो टू मीडियम ठेवायचं. तर पहिल्यांदा मी एका वेळी एकच सांबारवडी तळून घेत आहे. खूप सांबारवडी नाही टाकायच्या, हार्डली एक किंवा दोनच तळायच्या एका वेळेस. तर छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता छान खरपूस रंग आलेला आहे, काढून घेऊया. त्यानंतर बाकीच्या सुद्धा सांबारवड्या तळून घेणार आहोत. गॅसचं फ्लेम लो टू मीडियम ठेवायचं आहे आणि खरपूस रंग येईपर्यंत तळून काढायचे आहे. तर इथे छान आपल्या सांबारवड्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता थोडंसंही तेल पीत नाही आहे, कोरड्या कोरड्या दिसत आहे. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व सांबारवड्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आवाजावरून छान झालेल्या आहेत. आता ह्या सांबारवड्या ज्या आहे त्या फोडणीच्या ताकाबरोबर खूप छान लागतात गरम गरम सांबार वड्या आणि फोडणीचं जर ताक असेल ना तर खूप मस्त कॉम्बिनेशन होतं. त्यासाठी इथे मी एक कप दही घेतलेला आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून फेटून घेतलेलं आहे. पहिले ताक तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा छोटा चमचा धनेपूड एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी, थोडंसं जिरं, लसूण, त्यानंतर एक हिरवी मिरची, त्यानंतर थोडेसे कढीपत्त्याची पानं आणि अर्धा छोटा चमचा हळद एकदा छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं हिंग घालूया. हे छान मिक्स करून आपण जे ताक तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये घालून घेऊया. एकदा छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपलं हे फोडणीचं ताक तयार आहे. छान गरमागरम खुसखुशीत सांबार वडीबरोबर हे जे फोडणीचं ताक आहे ते अप्रतिम लागते. तर सर्व सांबार वड्या मी सर्व करून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. विदर्भातील फेमस आणि स्पेशल अशी डिश आहे आणि कोथिंबीरसुद्धा स्वस्त झाली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.